नमस्कार मी शुभांगी पंडित स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी मौजे इंजेगाव तालुका जिल्हा नांदेड येथील जलजीवन योजना मौजे इंजेगाव या गावाला पाण्याची गरज नाही गावात भरपूर पाणी उपलब्ध असल्यामुळे आम्हा गावकरी मंडळींना गरज नसल्याचे यापूर्वी जिल्हा परिषद प्रशासनाला कळविले होते तसा अहवाल ग्रामसेवकांमार्फत पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना देण्यात आला होता तरी सुद्धा सरपंच व ग्रामसेवक ठेकेदार यांनी काम सदस्य केरबा ठोके जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत मी केरबा उद्धमराव ठोके ग्रामपंचायत सदस्य गावामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम सुरुवात झालेलं होतं ते आम्ही त्या संदर्भामध्ये गावामध्ये ग्रामपंचायत ठराव देऊन गावातील लहानशी टक्के लोकांचा विरोध होता त्या कामासाठी तरी पण ग्रामपंचायत सरपंच आणि ठेकेदार आणि ग्रामचं ज्या तिघाच्या संमती करून त्यांनी त्याच्या संमतीने गावामध्ये काम सुरुवात केलेलं आहे आम्ही जिल्हा परिषदला लेटर देऊनही त्याने कामाची चौकशी न करता काम कुठं रुकलेलं नाहीये त्याच्यासाठी आम्ही या प्रश्नास बदल आहोत म्हणजे मनमानी काम चालू होतं सरपंचा आणि ठेकेदाराच्या मनावर पूर्ण गावा गावकऱ्याच्या विरोधामध्ये आणि त्याचं जे काम आहे त्या ठिकाण आहे ते तुलत सरपंचा शेतामध्ये येईल दुसऱ्या दुसऱ्या गाव वांगीच्या शिवारामध्ये आमच्या गावामध्ये जमीन उपलब्ध असते वेळ ती त्यानं मन त्याच्या हिशोबाने शिवार सोडून वांगीच्या शिवारात काम चालू केले मागणी मान्य नाही झाली तर आम्ही आमोर उपोषण बंद करणार नाही